ताटाची शोभा आणि तोंडाची चव वाढवणारी लज्जतदार लसूण चटणी आज आपण अगदी महिनाभर टिकणारी लसूण चटणी अगदी कुरकुरीत आणि मोकळी बनणारी अशी आपण लसूण चटणी बनवणार आहोत. खायला अगदी कुरकुरीत आणि खुसखुशीत अशी आणि चिकट न होणारी अगदी सोप्या पद्धतीने लसूण चटणी बनवणार आहोत. तर चला मग उशीर न करता आपण रेसिपीसाठी सुरुवात करूया. तर लसूण चटणी बनवण्यासाठी इथं आपण साहित्य घेतलेलं आहे. तर 4 ते 5 बेगडी मिरची आहे, तर त्याचे मी असे तुकडे करून घेतलेले आहेत आणि त्याचं बी देखील तुम्हाला प्लेटमध्ये दिसत असेल. तर तुम्हाला ही मिरची भाजताना जर बी टाकायचं असेल तर तुम्ही टाकू शकतात आणि जर नसेल टाकायचं तर नाही टाकलं तरी चालेल. जर तुम्हाला चटणी तिखट करायची असेल तर तुम्ही ते बी टाकायला काही हरकत नाही. इथं मी 20 ग्रॅम शेंगदाणे घेतलेले आहेत वजनीप्रमाणे आणि चमच्याने म्हणलं तर 4 छोटा पोह्याचा चमचा आहे तर त्याने 4 चमचे शेंगदाणे घेतलेले आहेत. आणि इथं सुकं खोबरं खिसून घेतलेलं आहे, तर ते देखील मी जेवढे शेंगदाणे घेतले आहेत तर तेवढंच सुकं खोबरं देखील 4 चमचेच घेतलेलं आहे. आणि लसूण पाकळ्या इथं जवळपास मी छोट्याल्या 2 कुड्या घेतलेल्या आहेत. जर तुमच्याकडं लसणाची कुडी मोठी असेल आणि पाकळ्या जर मोठ्याल्या असतील तर तुम्ही 20 ते 25 लसूण पाकळ्या घालू शकतात, कारण या चटणीला लसूण थोडासा जास्त वापरायचा आहे, म्हणजे जास्तच लज्जतदार अशी चटणी आपल्याला अगदी तोंडाला चव वाढवणारी ही चटणी बनते. आणि इथं आपण खोबरं ज्या चमच्याने घेतलेलं आहे तर त्याच चमच्याने देखील आपल्याला इथं पांढरे तीळ 2 चमचे घ्यायचे आहेत. तर इथं मी 2 चमचे तीळ मोजून घेतलेले आहेत. तर हे आपल्याला चटणी बनवण्यासाठी लागणारं साहित्य आहे. तर तुम्ही रेसिपी स्किप न करता पूर्ण पहा. मी अगदी सविस्तरपणे तुम्हाला सर्व टिप्स सहित मी तुमच्याशी रेसिपी शेअर करत आहे, त्याच्यामुळे तुम्ही रेसिपी अजिबात स्किप करू नका. तर सुरुवातीला इथं आपल्याला कढई गरम करायला ठेवायची आहे. तर मी गॅस चालू केलेला आहे आणि कढई गरम करायला ठेवलेली आहे. तर कढई चांगली गरम झालेली आहे आणि त्याच्यामध्ये आता आपल्याला फक्त अर्धा पळी तेल घालायचं आहे. तर इथं आपल्याला तेल जास्त घालायचं नाही, फक्त ही चटणी बनवताना फक्त आपल्याला अर्धाच पळी तेल घातलेलं आहे मी. तर इथं तेल कढईत टाकलेलं आहे, गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे आणि तेल देखील चांगलं गरम झालेलं आहे. तर ते कडकडीत असं गरम करून घ्यायचं आहे तेल.
आणि नंतर आपल्याला तेलामध्ये काय करायचं, सुरुवातीला अर्धा चमचा मोहरी तळून घ्यायची आहे. तर बघा तेलामध्ये टाकली की लगेच मोहरी मस्त तळलेली आहे, अशी अशी फुगलेली आहे. तर कडकडीत तेल झाल्यामुळे बघा पटकन मोहरी तळली गेली आहे. तर लगेच आपल्याला जिरे देखील अर्धा चमचा घालायचे आहेत. तर जिरे पण बघा अगदी छान असे तळलेले आहेत. आणि याच्यामध्ये लगेच आता आपल्याला काय करायचं, गॅस एकदम मंद आचेवर ठेवायचा आहे, हाय फ्लेमवर करायचा नाही. तर आता याच्यातले आपल्याला काय करायचं, जी बेगडी मिरची घेतलेली आहे तर बेगडी मिरची आपल्याला लगेच या तेलामध्ये घालायची आहे आणि परतून घ्यायची आहे. तर इथं मी मिरची परतून घेतलेली आहे आणि याच्यामध्ये लगेच आपल्याला हे शेंगदाणे घालायचे आहेत. तर शेंगदाणे देखील आपल्याला मंद आचेवरच परतून घ्यायचे आहेत आणि गॅस वाढवायचा नाही. तर मंद आचेवरच आपल्याला जेवढे जिन्नस भाजायचे आहेत ते एकदम असे मंद आचेवर एकदम असे कुरकुरीत शेंगदाणे हे होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. कसं जर तुम्ही जास्त गॅस केला तर मग ते करपतील आणि कुरकुरीत बनणार नाहीत आणि कलर पण व्यवस्थित येणार नाही. कारण कसं आपल्याला हे साहित्य सगळं जे जिन्नस भाजून घेणार आहोत तर त्या कच्च्या पण राहिल्या ना पाहिजेत आणि करपल्या देखील नाही पाहिजेत. तर आपल्याला मंद आचेवरच हे सगळं परतून घ्यायचं आहे. तर बघा शेंगदाणे इथं आपले मस्त भाजलेले आहेत आणि मिरची देखील भाजलेली आहे. आणि जर तुम्हाला चटणी तिखट करायची असेल, तुम्हाला तिखट लागत असेल तर तुम्ही हे बेगडी मिरची आहे त्यातलं बी देखील तुम्ही याच्यामध्ये घालू शकतात. आणि सारखं आपल्याला हे हलवत राहायचं आहे उलताण्याने. तर बघा शेंगदाणे चांगले भाजलेले आहेत. याच्यामध्ये आता आपल्याला सुकं खोबरं जे किसून घेतलेलं आहे तर ते आपल्याला लगेच याच्यामध्ये घालायचं आहे आणि परतून घ्यायचं आहे. तर ते पण खरपूस रंगाचं होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तर तेलाचा वापर आता बिलकुल याच्यामध्ये आपल्याला चटणीत करायचा नाही, कारण कसं आपण सुरुवातीला कढईमध्ये अर्धा चमचा अर्धी पळी तेल घातलेलं आहे तर त्याच्यातच आपल्याला सर्व जिन्नस भाजून घ्यायचे आहेत. तर पाहू शकतात बघा इथं खोबरं देखील भाजलेलं आहे. आता लगेच याच्यामध्ये आपल्याला काय करायचं, जे आपण वाटीमध्ये 2 चमचे पांढरे तीळ घेतलेले होते तर ते देखील लगेच याच्यामध्ये घालायचे आहेत आणि ते पण भाजून घ्यायचे आहेत. तर तीळ पटकन भाजले जातात, कारण कसं ही कढई गरम आहे आणि गॅस पण आपला मंद आचेवर चालू आहे तर त्या वाफेत तीळ पटकन भाजले जातात. तर बघा इथं आपले हे सर्व जिन्नस भाजलेले आहेत आणि खरपूस रंगाचा पण कलर आलेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे लसण. तर जेवढा आपण लसण घालणार आहोत तर तेवढा मी लसण बघा याच्यातच घातलेला आहे. जर तुम्हाला कमी जास्त जर चटणी बनवायची असेल तर तुम्ही कमी देखील प्रमाण करू शकता, कमी जास्त देखील प्रमाण करू शकतात.
आता आपल्याला हा लसण देखील काय करायचं, तो खरपूस रंगाचा होईपर्यंत भाजून घ्यायचा या मिश्रणात. आणि लसण घालताना या चटणीमध्ये सोलून त्याचं टरकल काढून अजिबात वापरायचा नाही, टरकला सगट आपल्याला लसण वापरायचं आहे. कारण कसं, आपली जी आपण लसण चटणी बनवणार आहोत तर ती चटणी चिकट होणार नाही आणि ओलसर होणार नाही. आता आपण जर टरकला सगट जर लसण घातला तर एकदम अशी सुकी आणि कुरकुरीत अशी खुसखुशीत अशी आपली ही चटणी बनणार आहे. इथं आता आपल्या पूर्ण जिन्नस भाजलेले आहेत. तर पाहू शकतात बघा, लसण खोबरं सगळे भाजलेले आहेत. तर याच्यामध्ये आता आपल्याला बाकीचे मसाले ॲड करायचे आहेत. तर याच्यामध्ये पाव चमचा हळद घालायची आहे. तर मी हळद पाव चमचा घातलेली आहे. पाव चमचा हळद घातली तर त्या चमच्याने पाव चमचा हिंग देखील घालायचा आहे. तर हिंग पण मी घातलेला आहे. आणि लाल तिखट आपल्याला इथं 1 चमचा घालायचा आहे आणि चवीपुरतं मीठ घालायचं आहे. तर लाल तिखट आपल्याला कशामुळे घालायचं आहे, तर आपण बेगडी मिरची जी घेतलेली आहे तर ती मिरची तिखट नसते, ती फक्त आपल्या चटणीला कलर येण्यासाठी वापरायची असते. तर आपल्याला जेवढं तिखट लागतंय तर तुम्ही तुमच्या चवीनुसार इथं लाल तिखटचा वापर करू शकतात. आता इथं आपल्याला गॅस बंद करायचा आहे. तर इथं गॅस मी बंद केलेला आहे आणि आता हे मिश्रण आपल्याला पूर्ण एकदम असं थंड करून घ्यायचं आहे. तर हे सगळं मिश्रण थंड करून घ्यायचं आहे. जर तुम्ही गरम हे केलं, मिक्सरमधून काढलं तर चटणी आपली खराब होईल, जास्त दिवस टिकणार नाही. जर तुम्ही एकदम मिश्रण हे थंड करून घेतलं आणि चटणी जर बनवली तर तुम्ही ही फ्रीजच्या बाहेर 1 महिन्यासाठी तुम्ही ठेवू शकतात, अजिबात खराब होणार नाही. आणि जर तुम्हाला फ्रीजमध्ये ठेवायची असेल तर तुम्ही 2-3 महिन्यासाठी स्टोअर करू शकतात. तर आता बघा हे सगळं आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन मिक्सरला फिरवून बघा हे वाटून घ्यायचं आहे. तर एकदम बारीक आपल्याला म्हणजे मिश्रण करायचं नाही, म्हणजे ही चटणी जास्त बारीक वाटायची नाही, थोडीशी आबडधोबड अशी थोडी मोठीच करायची आहे. तर बघा इथं एका भांड्यामध्ये मी अर्ध जे आपण मिरची मसाले जे आपण मिश्रण कढईमध्ये भाजून घेतलेलं होतं तर ते मी 2 स्टेपमध्ये मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. तर इथं आपली चटणी तयार झालेली आहे. तर एका बाउलमध्ये ही चटणी मी पूर्ण घेतलेली आहे. तर पाहू शकतात बघा किती मस्त अशी लज्जतदार अशी आपली इथं चटणी खुसखुशीत आणि कुरकुरीत अशी बनलेली आहे. आणि खायला एकदा तुम्ही नक्कीच बनवून बघा, ही खायला खूपच टेस्टी आणि खूपच भारी लागते. तर ही चटणी तुम्ही वरण भातासोबत, इडली सांबर सोबत, किंवा वडापाव सोबत तुम्हाला जे आपण दुसरी चटणी बनवतो वडापाव सोबत खायला तर ती नाही बनवली, त्याच्यासोबत जर तुम्ही ही चटणी देखील खाल्ली तर खूपच टेस्टी आणि खूपच चविष्ट लागते. आणि जर तुम्ही इडली सांबर केलं तर इडली सांबर सोबत देखील ही चटणी खूपच भारी लागते. तर एकदा तुम्ही नक्कीच अवश्य ही लसूण चटणी एकदा बनवून बघा. जर तुम्ही बेसन भाकरी सोबत जरी ही चटणी खायला घेतली, जर तुमच्याकडे कधी भूक लागली असेल आणि जेवायला दुसरी भाजी नसेल शिल्लक तर तुम्ही ही चटणी देखील खाऊ शकतात. तर जिथं तुम्हाला अर्ध्या भाकरीची भूक आहे तर तुम्ही तिथं ह्या चटणीसोबत नक्कीच एक भाकरी सहज खाऊ शकताल. तर तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा. आणि जर तुम्हाला माझ्या रेसिपी थोड्या जरी आवडत असतील तर प्लीज एक लाईक करा, कारण तुमच्या एका लाईकमुळे मला खूप मोठं प्रोत्साहन मिळतं. आणि व्हिडिओवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडचं बेल बटन जे आहे ते ऑल करा, म्हणजे सर्वात अगोदर मी ज्या रेसिपी अपलोड करते YouTubeला त्या तर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर तोपर्यंत स्वस्त खा आणि मस्त राहा आणि लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद सर्वांचे.